ऐक ना होता हा मी एम एस डब्ल्यू ची विद्यार्थिनी इथे सर्वे करायला आलीये मी जरा माझे जरा क्वेश्चन होते जरा तुम्ही सांगताल का अगं पण म्हणले काम आहे मी बाजारात चालले एक काम कर काय तिकडे ना एक मुलगा बसलेला आहे काळ्या रंगाचा त्याला असं काही काम नाही तो तुला ना सगळं सांगण आणि त्याला सगळ्या गावातलं माहितीच असतं सगळ्यांचं नाही का मग तू जा आणि त्याच्याशी बोल मला लई काम आहे जाऊ दे मला उशीर होतोय चालेल चालेल हा अरे कुठे आहे तू लवकर about... ये ना मग किती वेळ झालाय थांबलेलो आहे मी अरे भाऊ अर्धा तास झाला तो अर्धा तास तास अर्धा अर्धाच म्हणून राहिल येऊ राहिलं लवकर मी बावड लवकर हा प्रेम का तुम्ही हो मीच मी सर्वे करायला आली होती गावात किती कुटुंब आहे तुमच्या हाव तसे गावातलं कुटुंब येत कोण कौन कोणाकडे एवढं लक्ष देणार तरी गावात दीड दोनशे असतील हा तुम्ही बसा ना खाली मी सगळं सांगतो तो बसा, बसा। नाही नाही मी उभीच वरी गावात किती लोकसंख्या आहे गावातली लोकसंख्या वय गावातली लोकसंख्या तस दररोज दोन चार मरत दररोज दोन चार वाढत येत हो तुम्ही नीट सांगा ना मी पण कोणाला विचारत बसले तुमसारखे किती गावात हे हा कोण होते रे जिन्नस जिन्नस नदी ती सर्व करायला आलती गावात म्हणजे कोण आजारी कोण बिन आजारी अरे तस नाही ते ना कोण लागण्याच कोण बिन लागण्याच यासाठी आल ती माझं नाव सांगायचं तिला बास का गंठ सगळ्यात तुझं नाव सांगितलंय मग माझं कम मग कमल्याचं मग मला नाही वाटत आमचं दोघांचं काही होईल म्हणून पण तुझा चान्स आहे बरं चा का हवय हा मग आता इकडेच गेली ती हा इकडेच पुढं इकडे गेली ती युग मग हा हो मॅडम हा बोला ना तुम्ही सर्व करायला आलेत ना हा मला बोलायचं होतं तुमच्याशी हा बसून हा चला मी तुम्हाला काही प्रश्न विचारू का तुम्ही नका विचारू मीच विचारतो आता मी सर्वेला आले म्हटलं मीच विचारणार ना, ना? ते राहून द्या मला प्रेमने सगळं सांगितलंय काय सांगितलं तुम्ही लग्न करताना का माझ्याशी आता हे काय नवीन नवीन नाही माझं लग्नच नाही झालं अजून तुम्ही जे मागताना तुम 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 ते आणून देईन तुम्ही फक्त माझ्याशी लग्न करा नाही अजिबात नाही मी नाही करू शकत अहो तुम्हाला कशाची ना उन्हेर तुम्ही म्हणले ना ते पाहिजे लगेच हाजर नाही नाही अजिबात नाही अहो तुम्ही जे मागता ते देतो मी बघा बर का आमच्या आमच्या संस्थेत दोन व्यक्ती अशी त्यांना दिसत नाही मग तुमचा डोळा देतात का अहो एकच काय दोन्ही दिन मला बत्तीस आहे ऐवजी असे बत्तीस डोळे असते ना तर बत्तीसच्या च्या बत्तीस दिले असते तुम्ही लग्न करताना नाही माझ्या घरच्यांना विचारावं लागल मला त्याला काय विचारायचं आमच्या गावातील चोरमन आणि सरपंच प्रतिष्ठित देत आपण त्यांना विचारून एखाद्या मंदिरात लग्न करू नको किती यंदा गावच्या जत्रेमध्ये तमाशाच होणार तमाशा आम्ही उधळून लावणार तमाशा होत नसतो काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला या वेळेस ऑर्केस्ट्रा चांगणार अहो त्या दिवशी कल्याणला गेलो सरपंच तुम्ही नव्हते सगळं हे ऑर्केस्ट्रा पाहिला ऑर्केस्ट्रा मध्ये नुसत्या पुरींचा ताणाचा तांडा अहो मग ते काय तमाशामध्ये पुरी नसतात का नाचायला असतातच ना ऑर्केस्ट्राची खासियतच वेगळी हो अहो आपल्या गावाला दोनशे वर्षापूर्वीची परंपरा आहे आपल्या गावाच्या जत्रेमध्ये जसा हगामा गरजेचा आहे तसा तमाशा गरजेचा आहे अहो तमाशामध्ये लोककलावंत असतात आपण जर ती लोककला जिवंत नाही ठेवायची तर कोणी ठेवायचे सांगा बरं आज एवढे लोक खर्च करते तमाशावाले त्यांना जर अशी नाही सुपारी भेटली तर ते काय करतील मला बाकी माहित नाही आपल्याला आपल्या पिढी परंपरेनुसार आपल्या गावात तमाशा होणार म्हणजे होणार मग आमचा ऑर्केस्ट्रा बी होणार म्हणजे होणार का बरं ऑर्केस्ट्रात का होणार आर्केस्ट्रा तमाशात लोक कलावंत बनते तसे ऑर्केस्ट्रा मध्ये बी आहेत ना त्यांच्याकडे ना जरा एक काम करा तुमचं राहू द्या माझं राहू द्या गावात आपण सरकस कसं जाणू सर कसं जाणायची मग हा बर सर काय मोठं आर्केस्ट्रा करायचं ते आर्केस्ट्रा करा पण मी उद्घाटनाला येणार नाही आता सांगू सरपंच ते उद्घाटन राहू द्या आधी आमचं उद्घाटन करा तुमचं काय उद्घाटन करायचं हे मॅलम आहेत ना माझ्याबरोबर बरोबर लग्नाला तयार झाले आता आमचं लग्न लावून द्या घंट्या तुझं लग्न हा हे पुरे बरोबर हा अरे घंट्या तुझं वय काय तिचं वय काय अरे असं कुठं लग्न होत असतं का, का, का? अरे जर झालं तर ते चेअरमनला लोकांना तोंडात काय अहो तिची तयारी आहे माझी तयारी आहे तुम्हाला का काय अडचण पाजी जी, दोन मिनटं ती जाऊन था थांबता का मी विचारतो जरा आता कसं आहे लग्नाचा विषय चेअरमनला मला विचारू लागतो दोन तीन प्रश्न मुलीचं मामाचं गाव कोणतं मुलीचं शिक्षण विचारू लागेल जाती जाऊन थांब जरा तुला नाही माहितीये सोयरी कशा जामायच्या पुढं बी नाही ना घातलं तू नाही नाही एवढे म्हणजे बारी पूर तुला हा म्हणजे कोणच्या देवाला नवस घ्यायला अग पुरी तिथे येडमटची त्याला काही कळत नाही पण तुला बी काही कळत नाही का ती तू त्याच वय काय तू कस काय लागणार तयार झालीस अहो मी इथं सर्वे करायला होते एम एस डब्ल्यू ची विद्यार्थिनी तर मी सर्वे करता करता ते माझे ला मागे लागले की मला तुझ्या सोबत लग्न करायचं लग्न करायचं मी त्यांचं पीछा सोडवण्यासाठी त्यांना म्हणलं की मला तुमचे दोन डोळे द्या मग ते लगेच राज्य झाले दोन्ही दोन्ही डोळे द्यायला असे वय बर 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 तू लग्न नाही करायचं सोबत करायचं ठीक आहे मी सांगतो तसं रे कधी करायचं हा माझं बोलणं झालंय तिच्या संगत आता तुझ्या सोबत मी काहीतरी बोलायला लागेल ना बाळा तुझा ती जवळ बारा ये काय ठरलंय तुमचं डोळे द्यायचं ठरलं काय हा तू तू काय करणार बिगर डोळ्यांचा हो मला लग्न म्हटलं मा आयुष्य मी माझं तिच्या डोळ्यातून बघ असं ना काय भारी भारी डायला कादंबरी डायलॉग काय या घंट्याचा मला तेच घंटाने एक काम कर तुला असं वाटतं का तू दोन डोळ्याशिवाय राहू शकतो नक्की खिशात रुमाला एक तुझ्या काढ बर बाहेर आईला रुमाल पाळायला लागला काय सुधारणा झाली पोरगी भेटली तर ते असं उघड आणि डोळ्यांना पट्टी बांध हम्म आता मी सांगतो ऐक उद्या सकाळपर्यंत डोळ्याची पट्टी काढायची नाही हा गावातून हिंडायचे तुझे सगळे काम करायचे खाणं पिणं जेवण सगळं आणि जर तुला असं वाटलं का डोळे बांधून तू सगळे काम करू शकतोस हा? हा तर इथंच ह्या टायमिंगला आपण तुझं लग्न मंदिरात लावून टाकू ठीक आहे हो। हा काय प्रॉब्लेम आता बघायचं ना पट्टी काढायची नाही जा आता हा जाईल नीट गुणधुल भाऊजी का काय नाटके लावलं हे अहो सुजेताबाई तुम्ही व ती पट्टी सोडा पट्टी बांधायचं नाटक करता मिठी मारता काय हा मला वाटलं नाही नाही पट्टी नाही सोडणार काय बर हो? सरपंचाची माझी पैज लागलेली पट्टी लय सोडायची मग आज लग्न होणार आहे काही पण काढता आणि हे मिठी मारायचं चा, काय चाललं होतं तुमचं अहो मला वाटलं कामले कमला आहे का अचनावर हा शीत चालतो काय माणूसाबाई खुशाला डोक्याला डोळ्याला पट्टी बांधून मिठी मारायला लागेल प्रेम आहे उजवा पाय कमले का असे तू मला वाटलं त्याचे सॉरी बर का वहिनी हो कुठे गेला काय ना सांगितलंय मी त्याला नाही नाही भाऊ मी तिकडे अय अय घंटे थमथम हा काय करतोय दिसत नाही का काय करायला आलोय अरे इथं कुठं रस्त्यात अरे गायपणे रस्त्यात मग अरे शेतात आलोय मी शेतात हा अरे गांठ्या हे रोड रोड बाहेर येतात जात्यात पाणी बिणी भरायला तू बसशील ही बाटली बिटली उचल तू इथं तिकडे बाजूला शेतात बिता बसायचं हा आम्ही धर डोळ्याला पट्टे करून बांधली तू अशी सरपंचाच माझं ठरलंय एक दिवस पट्टे बांधायची मला सोड बर आमच्या शेतात काय कराय ना चल इकडे बस पुढे जाऊन दरक्षी आता इकडे धर सरपंच हम्म तमाशासाठी एक लाख रुपये तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही जे सरपंच हे तुमची पट्टी घेतोय ना माल नको ती पोर घेऊन माल लग्न नाही करायचं काय रे बाबा काय झालं अहो काय दिसाला आणि काही नाही डोळे बांधून हिंडतोय याला धणक त्याला धणक ते गाईला वासरू पाजायच्या ऐवजी चुकून कुत्रतून नेलं पाजायला जेवताना घास जातोय नाकात ती कडी केली ती त्यात आमसूल होते मी असं चोखून ठेवलं थोड्या खायला गेलो नंतर कळलं गोगल काय खाल्ली मी सकाळी <laughs> नाश्ता करतो चुकून चारच झुरळ खाल्ले झुरळ हा तुला कसं खायला झुरळ होते पट्टी बांधल्यावर त्यांच्या पाय दातात अडकली अडकले होते अरे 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 नशी कोणला धडा खाला नाही तू मार नाही खाल्ला खाल्लाय कोण ना तुझ्या बाय मिळ काढू का मारली नाही पण नाही मारली थोड्या थोड्या वाचला खाली आणला आता काय तुला डोळे नसल्यावर काय होत हा हा काय डोळे नाही नाही नको ना नको अजिबात नको लग्न लग्न नको मग तसंच राहायचं का तसंच राहील आयुष्यभर पण डोळे बिले नाही चला चर्मन सुंटे वाचून कॉकला गेला का नाही ती पोरगी वाचली नाही हो मी वाचला आणि आपण जर त्याला समजून सांगितलं असतं तर त्यांनी ऐकलं नाही नाही समजून सांगण्यासारखं घडी नाही हो याला आहे ना याला धमक द्यावा लागतो त्याच्याशिवाय नाही आता काय आता जातो करतो काम काम धंदे करा ते लागण्याचं बघू आपण करू आता काय थोड्यासाठी नकोच वाटत नाही जाऊ दे अरे मालिका चालली पाहिजे एपिसोड चालले पाहिजे ह्या एपिसोड मध्ये तो लग्न नाही झाला काय हरकत आहे पुढच्या एपिसोड मध्ये करू तुझं लग्न येऊ ये एपिसोड चे डायलॉग पाठ करू हा ये स्क्रिप्ट वाचून ये <laughs> ओ, तला? तला का होईनी अहो गंडेत भाऊजी बसता रजनीकांतच वाटू राहिले तुम्ही हा मग कुठून घेतला हे घेतला लिंबा घालून हा आहे भारी आहे पाहिजे तुम्हाला नको रावदा तुम्हाला छान वाटतं तो बागाने अर्धा घालून कसा दिसतो काय मी काय करू त्याचं मला कुठे जायचं घालून चांगलं आहे का हा बर तुम्हाला कसं दिसतं बाहेरचं असं थोडं असं सावली आल्यासारखं वाटतंय मग हा गागळ राहू दे तुम्हाला फक्त गॉगल गागळ घातला ना कोणी आले की एकच डायलॉग बोलायचं काय अरे मां ले मजेय नाही ना चलन चलन करते हं फक्त गागळ काय डायलॉग बोलायचा गॉगल काढायचं हा हा चालतंय <laughs> काय प्रेम काय कमलेश काई आ, बोल बो, बोल ते ना, जा ले ले ना मुल भारी मागातलाय सात आठ हजार रुपयाचा सात आठ हजाराचा तू ब्वागाल घातलं ना समोरच्या माणसाच्या कपड्याच्या आतलं दिसतो <laughs> समोरच्या माणसाच्या कपड्याच्या आतलं आतलं दिसत हा बर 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 काय चष्टा करतो घंटे तुला देऊ का फटका

अरे म्हणजे आतलं बाहेरचं दिसत सगळं हा असं كده असते काय वेस्टर्न इंडिया जाते पिक्चर हे अंतर्व्यूशो देवलं मी काय विषय मला माहिती ना असं काय नसतं अरे सायन्स काय एवढं पुढे गेलं आहे रे ह्या गोष्टी करायला गॉगल मधून जरा असंच केलंय लागलं मग तर झालं पाहिजे मग अन तुझे तवाईकडे ठेव मी गूगल तुझे तवाईकडे म्हणतोय कोसाला आणि कोण देलं तुझे आता मला असं असतंय इकडे तो तुझे तवाई आले बघू ओ गूगलचं हा काय कशी दिसते एक नंबर काय भैया लाल कलर हा। लाल कलर? हम्म माहिती मला सगळं हिक तोळा कलर कलर <laughs> अरे तू का घाबरतोय तुझं तर काहीच नाहीये समजलं काहीच नाही <laughs> <laughs> अरे शौर्य तू घरी जाईक झाला माझ्यातलं काय कुठे बाबा काय तू मला जायचं जायचंय मग पण आता काय हो सरपंच सुजाता बहिणी न गॉगल आणलाय जात्रातून आणला काय काय माहिती कुठून आणलाय पण गॉगल घातला ना समोरच्या सगळं अंतर भाग दिसतोय काय बोलतो सांगितलं मला आहे ना तुम्हाला तुमच्या बाबत येड्यांची जत्रा झालेली येड्यांची जत्रा <laughs> जत्रा नाही माझा पिवळा याचा आतला लाल माझा तर विचारूच नका का सर पण तुम्ही काही सांगूच ना का असं खोटं असतं या अंधश्रद्धा आहे तुम्ही काय पिक्चर पिक्चर मध्ये वावरत का काय असं असतं का कुठं हो खरं येते काय खरं काय खोट ठीक आहे जा तुम्ही जा जत्रा जा जरा बघा जत्रा चालू झाली कोणी विश्वासच नाही जातो जा चला ना पप्पा जत्रा संपून जाईल अरे जत्रा संपायला संध्याकाळी जत्रा संपती अजून लय वेळ आहे जत्रा तू जा मला मीटिंग आहे चला अरे ऐकत राव तू काय झालं सरपंच घेऊन जा ना पोराला मिटिंग मीटिंगला जायचंय सुजाता बहिणी आम्हाला काय का सांगतो तुम्हाला हाय सरपंच तुमच्या एका पायाची गुडघ्याची वाटे तर स्टीलची आहे हायो प्रेमियन काम खरं सांगत होते हायो चल येऊ कशावर शौर्य त्या काकीच्या हातातून ये ना ग्वागल घेऊन ये मग जाऊ जात्राला आपण जा जा तू आयला वरून तात्रातलंच वाटतय एकदम साधा चष्मा काय ग्वागल आहे लिंबा खालचा तीस रुपया वाला आईला म्हणजे मला म्हणजे कोण असेल बर याच्या माग आले नक्कीच घंटाचा हात असणार राव त्याच्याशिवाय नाही असले कुठं नाही करायचं कोणी तुला जात्रा जायचं होतं ना बर जात्र लागू वागल तुला घालून इंड हा जाऊ का मी मीटिंगला आता नको माग लागू माझ्या